नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील. चपळगावच्या ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांच्या मंदिरामध्ये सुरू असलेल्या नवलगुंद नागलिंगेश्वर चरित्र पुराणामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी लहान मुलींसाठी व महिलांसाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या रांगोळी स्पर्धेत गुणानुक्रमे एक, दोन, तीन असे विजेते ठरलेल्या मुली व महिलांचे परमपूज्य चन्नमल महास्वामीजींच्या हस्ते व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. श्रावण मासानिमित्त मागील एक महिन्यापासून ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांच्या मंदिरामध्ये सुरू असलेल्या नवलगुंद नागलिंगेश्वर चरित्र पुराण श्री परमपूज्य चन्नमल महास्वामीजींच्या अमृतवाणीतून सुरू आहे. या प्रवचन सोहळ्यास मागील एक महिन्यापासून गावातीलच नाही तर शेजारगावचेही अनेक भाविक भक्त या प्रवचनास उपस्थित राहत होते आणि दिवसेंदिवस महिनाभर गर्दी वाढत होती. उद्या सहा सप्टेंबर रोजी या पुराण सोहळ्याची समाप्ती होणार असून उद्या विविध कार्यक्रमाचे चपळगावात आयोजन करण्यात आले आहे. ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन महाराजांची पालखी प्रमुख मार्गावरून निघणार आहे. उद्या होणाऱ्या या पुराण समाप्ती कार्यक्रमास सर्व भाविक भक्तांनी तनमन धनाने सहभागी होऊन या गुरुकृपेस पात्र व्हावे असे आवाहन पुराण कमिटीकडून करण्यात आले आहे. उद्या चपळगावातील पुराणाची समाप्ती होणार असून महिनाभर प्रवचन देणारे तोळनूरचे चन्नमल शिवाचार्य महास्वामीजी यांचे आणि चपळगावकरांचे जिव्हाळ्याचे संबंध झाल्याने आता पुराण समाप्तीनिमित्त ग्रामस्थ भाविक भक्त भावनिक झाल्याचे या प्रसंगी निदर्शनास आले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सिद्धाराम भंडारकवटे यांनी परमपूज्य चन्नमल महास्वामीजींची पुराण कमिटीकडून यथोचित सन्मान केला. महिनाभर या पुराण कथेस साथ दिलेले तब्बलजी व गायक यांचाही पुराण कमिटीकडून या प्रसंगी सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कर्नाटक राज्यातील आळंदचे सिद्धण्णा कुंभार नावाचे आजोबा यांनी नाकाने बासरी वाजवून सर्व भाविक भक्तांना मंत्रमुग्ध केले.
उद्या सहा सप्टेंबर रोजी पुराणाची समाप्ती असून परमपूज्य चन्नमल महास्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली काल रात्री दैनंदिन पुराण समाप्ती दीपारतीने करण्यात आली. या प्रसंगी मंदिरात उपस्थित असलेले भाविक भक्त.